नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सातारा जिल्हा परिषद सातारा शिक्षण विभाग अंतर्गत एक अतिशय महत्त्वपूर्ण पत्र निर्गमित झालेलं आहे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. सेवानिवृत्त शिक्षक व केंद्रप्रमुख यांची सातव्या वेतन आयोगाची पाचवा हप्ता व महागाई भत्ता फरक देयके शालार्थ टू पॉईंट झिरो ऑनलाईन पद्धतीने काढण्याबाबत. तर या विषयाच्या अनुषंगाने उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये जिल्हा परिषदेच्या शाळांमधील सेवानिवृत्त शिक्षक व केंद्रप्रमुख यांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते प्रलंबित असल्यास अदा करण्यात यावेत व जानेवारी दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक व केंद्रप्रमुख यांचा महागाई भत्ता फरक शालार्थ प्रणालीमधून ऑनलाईन पद्धतीने काढण्यात यावा. तसेच प्रशासकीय मान्यता असलेले वैद्यकीय देयके टू पॉईंट झिरो शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने भरण्यात यावी. तसेच मयत झालेल्या सेवानिवृत्त शिक्षक व केंद्रप्रमुख यांच्या वारसाचे खाते नंबर शालार्थ प्रणालीमध्ये अपडेट करावे. तरी संदर्भ क्रमांक दोननुसार योग्य ती कार्यवाही करण्यात यावी व सॉफ्ट कॉपी व हार्ड कॉपी कार्यालयात सादर करावी. तर सदर बाबीतील देयके प्रलंबित राहिल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित मुख्याध्यापक, गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे राहील. सदर देयके अचूक तपासून पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयात सायंकाळी सहा वाजेपर्यंत लेवल थ्रीला फॉरवर्ड करावी. अशा प्रकारचे शबनम मुजावार, शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा जिल्हा गडचिरोली, जिल्हा सातारा यांच्या नावे हे पत्र निर्गमित झालेलं आहे. तर बघा, ज्या लोकांना याचा फायदा होईल एकमेकांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.